मला एक प्रॉब्लेम आहे. हा माणूस मला कालपासून व्हिडिओ करून घ्यायला लागल्यापासून माझ्याशी मला बोलूनच देत नाहीये.
मी टेकओव्हर.
मला आज बर्थडे आहे, बर्थडे.
मॅडमचा बर्थडे आहे.
मी नवऱ्याबरोबर आल्यावर डोळे बंद करून येते ना आणि मेंदू बाहेर. किती चांगली गोष्ट आहे, माझ्या बर्थडेच्या दिवशी शिवा मंदिरात आलोय आपण.
मग विचार कर मी किती कशा चांगल्या ठिकाणी आणलाय तुला.
खरं यार.
माझं हॉट चॉकलेट आणि माझी हॉट बायको.
आता एका मिनिटाआधी विंटेज होती.
विंटेज हॉट बायको. तुझ्यापेक्षा पाच पावसाळे जास्त बघितलं मी.
हा.
हे असे युट्यूबर आजकालचे हात दुखतात त्यांचे बाबा कॅमेरा पकडायला.
अरे हे बघ, ही पर्स आहे माझ्याकडे. हा, ही पाण्याची बॉटल आहे, वरून कॅमेरा पण माझाच पकडायला देतो. शूज पहिले दाखवायचे हा. आणि इकडे भांडण चालू आहे. यशला किती इंटरेस्ट आहे बघा, तिकडेच आहे, लक्षच तिकडे.
काय आहे तुमचं जेन झी लोकांचं?
आज माझा बर्थडे, तू आज माझा ऐकायला पाहिजे. चल एक मिनिट, कपडे मी गोळा करायचे, बॅगा मी भरायच्या, इस्त्री मी करायची.
हा नाही, ऍक्च्युली जरा घाई गडबड.
हा विश कर मला, विश
कैसे युट्यूबर हो आप?
हा हा, ते कसं बोलतो बघा बघा, एवढा स्लो आहे ना.
हा, त्यांची जाणीव आहे मला सगळ्या गोष्टींची आणि सगळ्या गोष्टी अनुभव. कधी कधी
डोनट, तो South Indian donut.
Good morning.
Good morning. So this is day two. आता आम्ही नाश्ता करायला, हा अजून महाबलीपुरमलाच आहोत.
महाबलीपुरमला आम्ही.
नाश्ता करायला काय बोलतात चाललोय. अरे विश कर मला, विश
हॅपी बर्थडे.
मला. आज बर्थडे आहे, बर्थडे.
मॅडमचा बर्थडे आहे.
चलो आउटफिट चेक नंतर देतो, आता पहिला नाश्ता करतो कारण उशीर झाला.
आउटफिट चेक नंतर. सो आता मॅडम ब्रेकफास्ट घेतात. मॅडम आधी आज priority, breakfast priority, birthday priority. So this is how the breakfast. हे त्यांचं इनर रेस्टॉरंट आहे आणि हे आमच्या मॅडम काय घेत आहेत?
पराठा आणि ग्रिल पटाटे.
पराठा,
प्लेट बघताय यशची. यश ये. काय माहितीये का हे काय? Banana
banana bread,
banana bread donut. त्याच्यानंतर तो साऊथ इंडियन डोनट,
मी वडा बोललो.
मेदूवडा, मुद्दा बोलली इडली, त्याच्यानंतर thank you चटणी आणि ते सांबार.
Thank you.
सांबारच नाही असते. आणि इकडे मी पण हे मी पोंगल नावाचं काहीतरी त्यांचं हे असते, घेतलंस तू? नाही ना? हे ट्रेडिशनल आहे त्यांचं साऊथ इंडियन मध्ये, ते घेतलंय. त्याच्यानंतर मेदूवडा, त्याच्यानंतर ही चटणी, सांबार, एक पराठा आणि हे ग्रेड पटॅटोज घेतल्यात. आणि हे यशने मला दिलं माझा बर्थडे म्हणून. आणि इथे ऑमलेट आलं. कसा होता नाश्ता? रेट कर.
ठीक होता, सेवन ऑफ टेन. ठीक आहे.
मला ते हे मेदूवडा आवडला, तो चांगला होता. सांबार यशला नाही आवडला.
आता नवीन नवीन एक रिअलायझेशन झालंय, इकडे दाखवतो.
दाखवतो हा रिअलायझेशन. हा मी कॅमेरा
तर तर रूमच्या इकडून म्हणजे समोर मागच्या साईडने जे काल गेलेलो कृष्णास बटर बोल आणि ते सगळं दिसतं ते तिकडेच आहे.
जवळ समोर दिसत
आणि हे आम्हाला माहितीच नव्हतं आधी.
आणि ते मला कळलं.
So I would definitely recommend की जर इकडे याल तर मग हे हॉटेल आहे,
This room. हा हे हॉटेल आम्ही त्याचे डिटेल्स आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये देतो, नाव त्याचं Mamallaa Heritage.
म्हणजे Mamallaa Heritage करून आहे. खूप छान आहे हॉटेल, तर तुम्ही येऊ शकता जर इकडे आलात तर.
नक्की या. आणि हे असं काम चाललंय.
आता निघणार आहेत महाबलीपुरम टेम्पल आणि पंच रथ, म्हणजे पाच रथ आहेत तिकडे, म्हणजे दगडात कोरलेले आहेत ते.
टेम्पल आणि पंचरथ.
बट आता बघूया म्हणजे किती वेळ मिळतो, because
बघते कुत्रा बसलाय की दुसरं काय बसलंय रे?
काय माहिती काहीतरी
काय काय मोठा आहे ना कुत्रा, एवढा छो मोठा नसतो.
किती वेळ मिळतो ते बघूया, कारण बारा वाजता कॅब येणार आहे.
आता किती वेळ? आता वाजले दहा वाजून नऊ मिनिटं.
आणि इकडून निघायचा पुढचा प्रवास पुद्दुचेरीकडे.
पुदुचेरीकडे ब्रो.
कधी कधी
काय कधी
हे काय आहे तुमचं जेनझी लोकांचं?
आहे ना, चांगलं आहे, वाईट थोडी आहे.
मी जेनझी नाही आहे. वाईट पण तितकं तितकंच वाईट वाटतं, पण पण मला तितकंच चांगलं वाटतं का मी एका चांगल्या जनरेशन मधून बिलॉंग करतो की मला सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टींची जाणीव आहे मला, सगळ्या गोष्टींची, आणि सगळ्या गोष्टी अनुभवल्यात मी.
जेनझी आहेस रे तू, जेनझी आहेस. ओ मी पण चांगल्या जनरेशन मध्ये बिलॉंग करते. कसा बोलतो बघा बघा. मी पण अनुभवल्यात. काय तू सगळे अनुभव घेतल्यात का आयुष्यात? हा
अरे ते बोलतात ना, तुझ्यापेक्षा पाच पावसाळे जास्त बघितल्यात मी.
हा हा असू दे ना मग.
चल ते बघ हात देतोय कॅमेरावर.
हा लेक्चर लेक्चर लेक्चर.
चला भेटूया आता.
चला बाय बाय. बड्डे आज माझा.
Happy birthday.
आता ओरडून हॅपी बर्थडे एवढं बोलून.
चला आपण निघूया.
आता माझी तयारी झाली आणि अजून यश आतमध्येच आहे, मी बाहेर आले. एवढा स्लो आहे ना,
मी स्नॅप काढत होतो.
किती स्लो, किती स्लो.
चल चल चला.
हे बघ हे बघ, पायाने अडवलंय असं समजलं ना? घेतलं ते कार्ड?
हो,
कार्ड घेतलं का? चलो, छान दिसतोयस रे. तिकीट काउंटर घ्यायचं. हा तिकीट काउंटर घ्यायचंय. बोल बोल.
तिकीट काउंटरवर तिकीट घ्यायचं तर तिकडून हार्डली
हा किती वास येतो यार परफ्यूमचा.
मी चांगला परफ्यूम वापरतो.
डोकं दुखतं माझं त्या परफ्यूमच्या वासाने.
ते ठीक आहे, पण आता कसं आहे, जाऊन दे आता जे काय होतं ते.
हा
हॉटेल पासून दहा मिनिटं वॉकिंग आहे.
दाखवलं दहा मिनिटं, पण दहा मिनिटं नाही लागले, आम्ही पटकन पोहोचलो.
दहा मिनिटं नाही लागले, पाच मिनिटं आहेत.
पाच मिनिटं पण नाही लागले.
सो लगेच पोचतो. आणि एक वर्ल्डची हेरिटेज साईट म्हणून आहे, त्याचे तिकीट तिकीट तर ऑब्व्हियसली लागतात, ते घेणारच.
हा हा, आता आम्ही तिकडे चाललो.
त्याचं तिकीट घेऊन मग तिकडे एंट्री मिळते.
आउटफिट चेक राहिला घरी गेला होता इथं.
आउटफिटच्या कमी नंतर
हे बघा इकडे तिकीट आहे ना, इंडियन सिटीजनसाठी चाळीस रुपये आहे आणि अदर्ससाठी सहाशे रुपये. एवढे स्कॅम, थांबा थांबा आधी मी सांगते, एवढे स्कॅमर्स आहेत ना इकडे.
तर
काल तो आम्हाला ते फिरवायला नऊशे रुपये मागत होता आणि आज आमच्याकडून दोनशे दोनशे रुपये मग टू हंड्रेड रुपीज बोलला तो.
चारशे रुपये, टू हंड्रेड रुपीज बोलला तो. ओके,
म्हणजे तुम्ही विचार करताय लोक आपल्याला किती फसवू शकतात.
एक्सपोजर वाढलाय तुझं खूप.
पण काय मी आता क्लिक करते तरी जात नाहीये. हा हा आता बरोबर आहे. सो चलो आता आम्ही
एक इन्फॉर्मेटिव्ह टिप, काल जे तिकीट काढलं ते आज व्हॅलिड नव्हतं, बट सेम तिकीट सगळीकडे चालतं, एकच तिकीट असतं ते.
चालतं म्हणजे एकाच दिवशी जर असतं, कालच आम्ही सगळं बघितलं असतं तर ऐंशी रुपयात आमचं सगळं बघून झालं असतं, बरोबर ना?
बरोबर. एंट्रन्स होती, ही बगी आहे, पण ती फक्त डिफरंटली एबल सिटीजन्ससाठी आहे.
आणि तिकडे हे आहे मंदिर, सुंदर आहे, सुंदर आहे.
आणि तिकडे मंदिर आहे, खूपच छान व्ह्यू आहे. आता नाही दिसणार तुम्हाला, थोड्या वेळात दाखवतो.
Have some patience guys.
But cleanliness पण इकडे टॉप नॉच आहे. म्हणजे
मला एक प्रॉब्लेम आहे, हा माणूस मला कालपासून व्हिडिओ करून घ्यायला लागल्यापासून माझ्याशी मला बोलूनच देत नाहीये.
मी टेक ओव्हर घेतला कॅमेराचा सध्या.
आई शपथ, मी काय बोलायला लागली की बोलला मग आज माझा बर्थडे, तू आज माझा ऐकायला पाहिजे.
चल ठीक आहे, आज तुझा बर्थडे आहे.
चल
मॅडम गाईड करा.
चला मी तुम्हाला दाखवते. तर हे ऐंशी रुपयाचे चाळीस चाळीस ना, फोर्टी फोर्टी रुपीज पर पर्सन आपण तिकीट घेतलं.
हा. हा. अशा तडतडीत करशील ना तर कोण तुझ्याकडे येणार नाही गाईड. दाखवा.
तर आता आपण महाबली काय चाललंय, मी काहीतरी सिरियसली सांगायला.
गाईस लुक ॲट this, किती छान मंदिर आहे आणि त्याचा परिसर पण बघा किती चांगला आहे.
इथे कबूतर नाही आहेत ना रे,
तिकडे लागूनच बीच आहे. आणि ही माझी खूप छान बायको. आता का असते
जिला मी काय बोलूच देत नाहीये.
गाईड कर ना, गाईड कर जरा.
तर हे महाबलीपुरम टेम्पल आहे, शिव मंदिर आहे.
कसलं मंदिर आहे आता मी सांगितल्यावर सांगते. <laughs>
आधी मी काहीतरी वेगळंच ऐकलेलं कारण यार. आणि ना हे सगळं हे पण नंदी आहेत बघ किती इकडे ना, आणि पूर्ण दगडी आहे हे सगळं.
हम्म
खूप सुंदर.
ते असं पण बोलतात की हे एका दगडातून कोरलेलं आहे फक्त पूर्ण मंदिर.
फक्त एका दगडातून कसं
फक्त एका दगडातून हे अख्खं मंदिर कोरलेलं आहे.
ते मंदिर ना, हा ते असू शकतं.
हम्म.
हे बाजूचं नाही.
बाजूचं नाही, फक्त मंदिर.
नंदी किती आहेत पण बघ.
हे बघा मंदिर.
मी ट्रायपॉडच विसरले. मी बोलली ह्याला घेऊ तर हा काय लक्ष देत नाही.
कसं युट्यूबर, कशी युट्यूबर आहेस या?
आणि यश यार, एक मिनिट, कपडे मी गोळा करायचे, बॅगा मी भरायच्या, इस्त्री मी करायची.
ट्रायपॉड नाही घेत तू? हा नाही, ऍक्च्युली जरा घाई गडबड झाली, एंड मोमेंटला बुकिंग झाली म्हणून.
हा,
तर ठीक आहे आता.
आणि मला एक गोष्ट सांगायला मी विसरली की यशने मला माईक दिलाय गिफ्ट. मी सांगितलं होता पण माझ्या तर बर्थडे गिफ्ट मला माईक मिळाला, पण काय झालं माहितीये का,
काय झालंय?
बॅगेत राहिला. आता आम्ही काहीच नाही घेऊन आलो.
कैसे युट्यूबर हो आप?
हा हा तर त्यामुळे ठीक आहे, पण आता दर्शन घेतो आम्ही, दर्शन घेतो आम्ही.
हा, खाली बघून चाल आता, नाही तर पडशील.
किती चांगली गोष्ट आहे, माझ्या बर्थडेच्या दिवशी शिवा मंदिरात आलोय आपण.
मग विचार कर मी किती कशा चांगल्या ठिकाणी आणलाय तुला.
खरं यार, फक्त जरा गरमी कमी असती ना तर फार बरं वाटलं असतं.
अशीच गरमी असते इकडे.
चला आतमध्ये पिंडी. माझ्या फोनची बॅटरी ट्वेंटी पर्सेंट आहे. मी इतका वेळ चार्जिंगला लावलेला सकाळपासून, बटन बंद.
खूप गरमी आहे यार इकडे.
पण आता खूप छान चांगलं वाटतंय, खूप हवा खूप छान येते कारण बीच आहे बाजूला.
सावलीत चांगलं वाटतंय, उन्हात डेंजर वाटतो. वरतून टाकू नको रे बाबा.
ठीक आहे चलो. कावळे बसल्यात वर.
तिकडे फॉरेनर्स खूप बघायला येतात, खूप म्हणजे एस्पेशली फ्रेंच लोक, म्हणजे ते लोक फिरायला येतात तिकडे, कारण इकडून ते लोक पॉंडिचेरीला येतात,
खूप आहेत. आणि मला कळत नाही ते सर्व्हाइव्ह कसं करत असतील यार एवढ्या गरमीत यश.
त्याच्यासाठीच येतात. एस्पेशली ते गरमीसाठी येतात, त्यांना सनटॅन पाहिजे असतं ना.
हा हा
मला का तोडतेस, मला का कट करतेस?
Sorry sorry bro.
So आता हे बघू शकता किती प्रॉब्लेम आहे उन्हाचा.
उन्हाचा प्रॉब्लेम म्हणजे यश
नाही, खूप ऊन आहे इकडे, खूप डेंजर ऊन आहे.
सांग ना, स्वतःने टोपी नाही आणली नाही तर घातली असतीस.
आम्ही टोपी नाही आणली, अदरवाईज मी घातली.
घेऊया आपण एक टोपी. अरे मला कट करतो
सो लास्ट लुक तिकडे. चला
या. तर आता आम्ही डुगडुग मध्ये बसलोय आणि पूर्ण मालिश होतीये
ऑटो रिक्षामध्ये
ऑटो रिक्षामध्ये. आता आम्ही चाललोय पंचमहारथ बघायला.
डुगडुगी डुगडुगी. ते पंचमहारथ म्हणजे महाभारताच्या पाच पांडवांचं हे आहे.
पाच पांडवांचं रथ. हा, अर्जुन, भीम सगळ्यांचा आहे बघ.
एक द्रौपदीचं पण रथ, भीम रथ,
हा
Nakula Sahadev रथ.
Guide mister Yash Patil. हे बघा, सगळे असे रथ आहेत. हे द्रौपदी रथ आहे, त्यानंतर हे अर्जुन रथ आहे, पुढे भीम रथ आहे, असे सगळे पाच रथ आहेत.
Outfit check.
मी हा मस्त कुर्ता घातलाय, चिकनकारी कुर्ता आहे आणि आणि त्याच्याखाली जीन्स घातली आहे आणि मी मागे
मी तर बेसिक टी शर्ट घातलाय. मागे जा, दाखवतो. मागे जा तिकडे, मी कुठे दरवाजा तोडून मागे जाऊ?
हे हा कुर्ता आहे, ह्याच्यावर मस्त ही पॅन्ट घातली आहे, ही बांगडी घातली आहे आणि हे वाले कानातले घातले.
ओके.
गणपती बाप्पांचे.
आता माझं काय मलाच नाही माहिती.
हा, तुझं दाखवते. ग्रीन टी शर्ट आहे, त्याच्या खाली शूज पहिले दाखवायचे आहेत. हा, त्याच्या खाली ही पॅन्ट आहे आणि हे दाखव आणि हे शूज.
शू फॅनॅटिक.
ओके. आणि हे माझे चप्पल पहिले नेहमीचे.
बस.
चलो चला, आता आम्ही चेकआउट करतोय. सो आम्ही पॉंडिचेरीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि मी थोड्या वेळ झोपलेली.
थोडा हा थोडा वेळ झोपलेली ती. आता
आता आम्ही जेवायला चाललोय.
जे
भांडण झाले पुढे. तर आता आम्ही चाललोय जेवायला. वाजलेले आहेत तीन वाजले असतील ना आता?
तीन वाजले.
तीन वाजले. आम्ही सव्वा दोन ला पोहोचलो. मग जरा थोड्या वेळ ते चेक इन बिक इन करेपर्यंत थोडा वेळ गेला आणि इकडे भांडण चालू आहे. यशला किती इंटरेस्ट आहे बघा, तिकडेच आहे, लक्षच तिकडे.
आम्ही व्हाईट टाउन मध्ये राहतोय.
हा.
सो व्हाईट टाउन बोलतात की इकडून सगळ्यात चांगला एरिया आहे.
हा.
म्हणजे चांगला म्हणजे कलरफुल, विविड थोडा तसा आहे.
हम्म. छान आहे, छान आहे एरिया, छान आहे.
एरिया चांगला आहे, बट
आमचं जरा हॉटेल बुक करण्यात थोडं
गडबडलं. पण ठीक आहे, तेवढा काय प्रॉब्लेम नाही आहे.
ठीक आहे, पण आता बघतोय आम्ही, सॉर्ट आउट करायचं ट्राय करतोय. तर हे असं कॅफे आहे, आता आम्ही त्यामध्ये चाललोय. ते ट्रीज वगैरे आहे आणि इथे जायचंय आतमध्ये. छान आहे, सुंदर एकदम आणि सगळे ट्रीज, प्लांट्स, नाईस. अरे हा माझा नवरा.
कुठे आलो आपण?
अरे यार, कॅफेचं नावच नाही मी वाचलेलं. मी नवऱ्याबरोबर आल्यावर डोळे बंद करून येते ना आणि मेनू बाहेर.
कोरोमंडल कॅफे.
कोरोमंडल कॅफे बोलून
सगळ्यात ओजी कॅफे आहे हा.
असं गुगलवर लिहूया, ओजी cafe.
O G cafe of Pondicherry. आणि असा खूप छान आहे आणि अम्बियन्स पण इकडूनचा तुम्ही बघू शकता. एकदम vintage vintage type आहे सगळं.
O G O G O G O G.
आणि माझी विंटेज बायको.
विंटेज, अरे विंटेज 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 बायको आहे मी.
आज असं ती ट्राय करणार आहे काहीतरी कॅफेचं खायला, because तिला युजली जमत नाही.
हा, कारण मी हा, कारण मला हे युजली सगळं जमतं. मी ओजी ओजी
ओजी आहे ना ती.
ओजी महाराष्ट्रीयन आहे असं यश तू बोलायला.
माझं हॉट चॉकलेट आणि माझी हॉट बायको,
आता एका मिनिटाआधी विंटेज होती.
विंटेज हॉट बायको. आणि गार्लिक ब्रेड खाते. कसं आहे का?
चांगलं आहे.
नाही आवडला.
मिरची नाही, चांगलं आहे. चांगलं आहे. आवडलं आवडलं.
ओके.
हॅलो, तर आम्ही आज जेवलो, म्हणजे खाल्लं थोडंसं. त्यानंतर मला काय दाखवलंच नाही ना.
झोप येते. एनी एनीवेज ॲज युजल झोप येते थोडीफार.
हा, मला एकटीलाच नाही, ह्याला पण आलेली आता आज.
तर आता संध्याकाळ झाली आणि आता असंच प्रॉमिनड म्हणजे जे असतं, जे बीच साईड वॉकिंग एरिया असतो तिकडे जातो थोडंफार, तिकडे बीच वगैरे बघतो.
तिकडे आम्ही जाणार आहोत. आणि मग
हा, परत काय खा लगेच खायचं नाही, म्हणजे तिकडे थोडंफार फिरू आणि मग हा नंतर विचार केला एक साईड एका जागेवर जायचं, रिझर्वेशन केलंय.
अरे तेच ना, रात्री ना. आणि आम्ही मी कपडे चेंज केलेत हा,
मी नाही, मी तेच घातलं.
कारण मी कुर्ता घातलेला तर मला कंटाळा आला.
माझ्याकडे लिमिटेड कपडे आहेत.
काय पण बोलतोय, माझ्यापेक्षा चार पट कपडे असतील ह्याच्याकडे. बाजार आहे,
इकडे ओल्ड कस्टम हाऊस आहे, याला ओल्ड कस्टम हाऊस बोलतात.
कस्टम हाऊस, इंग्रजांच्या काळातला बाजार.
इकडे सगळे
बॅग्सच आहेत जास्त.
बॅग्स छान आहेत.
घेऊन दे मग मला एखादी, चल पटकन.
चल, तुझं बर्थडे गिफ्ट एक बॅग घेऊया.
नाही रे, ठीक आहे, लगेच लगेच तयार होतो.
असं स्ट्रेट टू स्ट्रेट मंडई मंडई सारखं एक हे आहे.
हा, मंडई मंडई
मंडळी नाही, मंडई.
मंडईच बोलली मी.
ओके
यश, मी दादर मच्छी मंडई मध्ये जाते. दादर भाजी भा- बाजार मंडई काय, दादर भाजी मंडई मध्ये मी जाते यश.
ओके
मी वाचलंय.
ओके. फिरण्यापुरतं असं चांगलं वाटतंय, पण घेण्यापुरता किती चांगलं आहे माहिती नाही, कारण ते समजतात असंच की कोण लोकल आहेत, कोण लोकल नाही आहेत.
नॉईस नॉईस. हा हा, आणि भाई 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 आई जशी बोलतात ना, चूप करत मला.
चला, चालतो थोडा वेळ.
चलो.
जेवढं खाल्लेलं आहे दुपारचं सगळं जिरवतो, म्हणजे रात्री अजून पोटात टाकायला.
लोक आमच्याकडे बघतात, आम्हाला थोडं वेगळं वाटतं. तिथे लाईट होती ना, आपण सेल्फी काढून होते ना.
<laughs>
अरे यार, मला वाटलं राग आला तुला. किती बिचारी आहे बघ मी, बघ जरा किती बिचारी आहे मी.
मी तुझे चांगले फोटोज काढतोय एवढे,
खूप सुंदर फोटो काढतो यश, म्हणजे खूप सुंदर, म्हणजे कोणीच नाही काढत, पूर्वा काढते.
ते पण न सांगता, ते पण मी जबरदस्ती फोटोज काढायला लागलो तिचे.
हा, स्वतः.
ती तयार पण नाही फोटोज काढायला.
मैत्रिणींनो, असा नवरा शोधा. हे बघ, इथे आपण सेल्फी काढूया.
बस जरा ब्रॅग नको करूस एवढं जास्त बाबा.
चलो,
कुठे चलो? सारखं सारखं चलो नाही, आता चलो सरळ, आता चलो सरळ.
फोटो काढायचा होता मला. <laughs> फोटो काढायचा होता तुझ्या ह्याला ना. मी ह्याच्यासोबत जेव्हा सेल्फी घ्यायला फोटो काढायचा असतो ना, तेव्हा हा थांबतच नाही ना.
हा प्रॉमिनाड आहे, इकडे मागे स्टॅच्यू आहेत,
आपल्या महात्मा गांधीजींचा स्टिक.
ते नोटीवर असतात आपल्या त्यांचे. इकडे केक्स आणि डेझर्ट्सचे शॉप खूप जास्त, म्हणून जर कोण असा डेझर्ट लवर असेल त्याच्यासाठी तर हे पॅराडाईज आहे.
खूप आहेत, खूप आहेत.
म्हणजे कारण फ्रेंच लोक हे खूप डेझर्ट खातात, सो माझ्यासारख्यासाठी खूप चांगली जागा.
यश पण, यशला खूप आवडतं डेझर्ट.
बघूया नंतर ट्राय करूया इकडे.
चालेल.
सो आम्ही आत्ताच एका सी व्ह्यू साईडला एका रेस्टॉरंटमध्ये बसलोय आणि आम्ही
आणि आम्हाला ब्लड दिसलाय.
काय बघितलं तर आम्हाला ब्लड मून दिसला आज. कॅमेरा तितकं साफ नाही दिसणार, पण लिटरली ब्लड मून दिसला. काय म्हणायचं तुला?
काय नाही म्हणा, मला दिसलं आणि मी यश बघ बघ बोलता पण नाही आलं काय दाखवायचंय ते. So so that's it for today.
That's it for today.
Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला ते आणि शेअर करा.
उद्या भेटू, बघूया उद्या काही एक्साइटिंग आहे का,
पुन्हा एकदा भेटूया. हा हा
हो ना?
असेलच ना एक्साइटिंग, का नसेल?
ट्राय करू काही एक्साइटिंग करायचा.
हा, चलो.
एक तर चिल डे असेल किंवा एक्साइटिंग डे असेल.
आह, माझा हात दुखला धर ना धर.
हे असे युट्यूबर आजकालचे हात दुखतात त्यांचे बाबा कॅमेरा पकडायला.
अरे हे बघ, ती पर्स आहे माझ्याकडे. हा, ती पाण्याची बॉटल आहे, वरून कॅमेरा पण मलाच पकडायला देतो. तर काय वाटायला पाहिजे रे.
Okay, that's it,
ए, भारी येतं यार तुझ्या साईडून. माझ्या ह्याला खूप काळं काळं आलंय सगळं.
bye bye.
Bye.
Bye.